करावा आता हा माझ्यासमोर प्रसंग. मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यामध्ये 2009ला आदरणीय लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब असताना पंकजाताई मुंडे आणि Sudhakar bhalerao दोनच आमदार आम्ही होतो. 2009 ते 2014, 2014 ते 2019 कंटिन्यू मी त्या ठिकाणी 2 वेळा आमदार होतो. ताई, मी तुम्हाला आवर्जून या ठिकाणी सांगू इच्छितो की या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं उदगीर आणि जळकोट आणि उदगीरहून लातूरला जर जायचं म्हटलं तर 3-3 तास लागायचं. या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नॅशनल हायवे या ठिकाणी मी निर्माण करू शकलो. दोन्हीही तालुक्याला जोडणारे रस्ते या ठिकाणी निर्माण केले. या ठिकाणी उदगीर सारख्या जिल्हा निर्मितीचं केंद्र असलेल्या शहराला या ठिकाणी पिण्याचा पाण्याचा वनवा होता. या ठिकाणी पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी या ठिकाणी सोय केली. अशा पद्धतीने विकासाच्या बाबतीमध्ये 10 वर्ष मला उदगीर आणि जळकोट मतदारसंघातील सर्व नागरिकांनी, बंधू भगिनींनी कुठल्याही प्रकारचा विचार न करता या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी मोठी करण्याचं काम माझ्या रूपाने या ठिकाणी केलं आणि भारतीय जनता पार्टी मोठी झाली. परंतु आदरणीय ताई, भारतीय जनता पार्टी जशी मोठी झाली तशी मात्र निष्ठावानांना त्यांनी दगा दिला आणि उष्ट्या लोकांना जवळ करण्याचा प्रयत्न केला. ज्याचा काहीही काडीचा संबंध नाही अशा लोकांना मात्र त्यांनी जवळ करण्याचा प्रयत्न केला. आणि एवढी मोठी दलाली ताई या पक्षामध्ये सुरू झाली की निष्ठावान कुठे गेले त्याचा ठिकाणा नाही, मात्र निष्ठा गद्दारांना त्या ठिकाणी संधी मिळायची परिस्थिती निर्माण झाली. म्हणून मी या ठिकाणी अधिक न बोलता ताई, 10 वर्षामध्ये शेतकऱ्याच्या विम्याचा प्रश्न कधीच मी त्या ठिकाणी प्रलंबित होऊ दिला नाही. प्रत्येक वेळेस शेतकऱ्याच्या हट्टासाठी त्या ठिकाणी सरकार असताना आणि सरकार नसताना सुद्धा मी आवाज उठवला आणि माझ्या शेतकरी राजांना, गोरगरिबांना जेवढ्या काही जनतेच्या सार्वजनिक सुविधा असतात त्या मी देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. ताई, आता मी या ठिकाणी किती बोलावं हा मोठा प्रश्न आहे, परंतु मी इथं उपस्थित असलेले ही सगळी मंडळी दुपारी 2 वाजता आम्ही काही टाइम दिला होता आणि 2च्या नंतर आम्हाला वाटलं होतं की 3 वाजता आपली इथं रॅली येईल आणि 3 वाजता आम्ही इथे या बिचाऱ्यांना सगळ्यांना आम्ही बसवलो ताई. आता या ठिकाणावर यांना आता रात्री गावोगाव जायला किती वेळ लागेल हा सुद्धा पेच प्रसंग माझ्या समोर आहे. परंतु जनता जनार्दन, मायबाप, माझ्या सर्व बंधू भगिनींना मी हात जोडून या ठिकाणी माफी मागेन की आपला आजचा वेळ इमानदारीनं या ठिकाणी वाया जाऊ देणार नाही ताई.
आदरणीय शरद चंद्र पवार साहेबांची लेक आहे. मी तुम्हाला फक्त एकच विनंती करणार आहे. त्या लेकीला मी सांगितलं होतं की ताई, आम्हाला आणखीन मोठा कार्यक्रम करायचा आहे. पवार साहेबांनी आपण एक मोठी तारीख आम्हाला द्या. परंतु ताई म्हटल्या की या शिवस्वराज्य यात्रेमध्ये आदरणीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी सर्व प्रमुख नेत्याच्या उपस्थितीत कार्यक्रम करत आहेत आणि या ठिकाणी मी शिवस्वराज्य यात्रेमध्ये उदगीरकरांना आणि अहमदपूरकरांना मी भेटल्याशिवाय राहणार नाही आणि मी येणार आहे म्हटल्या आणि ताई आल्यात. मी तुम्हाला हात जोडून विनंती करतो की आपण एवढ्या ताटकळत 3 वाजल्यापासून बसला, ताईंना फक्त विश्वास द्या की गद्दाराला या ठिकाणी आदरणीय जयंत पाटील साहेब या ठिकाणी आले, सर्वांनी टाळ्या वाजवून स्वागत करावं. आदरणीय जयंत पाटील साहेबांचा, आदरणीय जयंत पाटील साहेबांचा, आदरणीय सुप्रिया ताईंचा, आदरणीय महापुरुषांना या ठिकाणी साहेब अभिवादन करत आहेत.
महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार, शरद पवार. महाराष्ट्राचा बुलंद आवाज शरद पवार,
शरद पवार. भारत माता की, भारत माता की. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. आता तुम्हाला मी फक्त आता वेळ घेणार नाही. साहेबांची सूचना होती की थोडासा वेळ लागतोय म्हणून, परंतु आता सर्वच नेते या ठिकाणी उपस्थित आहेत. मी आता भाषण माझं आता जवळपास संपलेलं आहे. मला फक्त तुम्हाला विश्वास द्यायचा आहे की आणि तुम्ही ताईंना आणि जयंत पाटील साहेबांना विश्वास द्यायचा आहे की दोन्ही हात वर करा. दिवसाची बैठक होती, रात्रीची वेळ झालेली आहे. तुमच्या हातात दिसतील, तुमच्या हातात एक मोबाईल घ्या आणि मोबाईलची बॅटरी ऑन करा आणि बॅटरी चालू ठेवा प्रत्येकाने आणि हात वरी करून घोषणा द्या. आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा, आदरणीय शरदचंद्र पवार साहेबांचा. तुम्हाला आणखीन एक विनंती करतो, बॅटऱ्या तशा चालू ठेवा. या ठिकाणी कोणत्याही परिस्थितीमध्ये लातूर जिल्ह्यामध्ये आदरणीय काँग्रेसचे नेते माजी मंत्री दिलीपराव देशमुख साहेबांच्या नेतृत्वात, माजी मंत्री अमित भैया देशमुख साहेबांच्या नेतृत्वात आणि आमदार धीरज भैयाच्या देशमुख साहेबांच्या नेतृत्वात महाविकास आघाडीचे या ठिकाणी 100% 6चे 6 आमदार या ठिकाणी आपण निवडून देणार आहोत की नाही?
उदगीर मध्ये तुतारी वाजवणार आहोत की नाही? जोरात सांगा, वाजवा तुतारी. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. धन्यवाद साहेब, आता मी थांबतो.
ताईला पुढे जायचं आहे म्हणून ते बरेच दिवसाखाली रामदास फुटाणे साहेबांनी एक ओळी म्हणले होते. रामदास फुटाणे साहेबांची ओळी होती, अरे धारदार सुरे सुद्धा वाजंतरी झाले आहेत, अरे धारदार सुरे सुद्धा वाजंतरी झाले आहेत आणि ज्यांना ढकलाव गजाआड तेच गृहमंत्री झाले आहेत. त्याबद्दल सविस्तर ताई मार्गदर्शन करतील.